Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
फलटण नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी आठ ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध झालेल्या प्रभागनिहाय मतदार याद्यांमध्ये मोठा गोंधळ झाल्याचे समोर आले आहे. एका प्रभागातील मतदारांची नावे दुसऱ्या प्रभागात टाकण्यात आली आहेत, तर काहींची नावे पूर्णपणे वगळली गेली आहेत. यामुळे इच्छुक उमेदवार आणि पक्षाचे कार्यकर्ते हैराण झाले असून चुकलेल्या मतदारांपर्यंत पोहोचून हरकती तयार करण्याचे काम सध्या सुरू आहे. दरम्यान नागरिकांनी आपल्या हरकती व सूचना तेरा ऑक्टोबरपर्यंत नगर परिषद कार्यालयात नोंदवाव्यात असे आवाहन करतानाच अंतिम मतदार यादी ही निर्दोष असेल अशी ग्वाही फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी गंधवार्ता न्यूजला दिली आहे. फलटण नगर परिषदेच्या मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. प्रसिद्ध झाल्यानंतर त्यामध्ये बराच घोळ दिसून आलेला आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल आपण?
नमस्कार प्रथमतः सर्वांना. आता जर आपण बघाल तर आत्ताच नुकत्या निघालेल्या वॉर्ड रचनेमध्ये तेरा प्रभाग आणि सत्तावीस वॉर्ड अशी प्रभाग रचना जाहीर झालेली आहे फलटण नगर परिषद दोन हजार पंचवीसच्या येत्या आगामी निवडणुकांसाठी. आपण जर बघाल तर हा प्रशासनाचा कारभार गोंधळाचाच म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. ज्याप्रमाणे आपण बघितलं तर एक नंबर ते तेरा नंबर प्रभागामध्ये जवळजवळ दहा हजारपेक्षा जास्त मतांचा गोंधळ, मता मत मता यादीचा गोंधळ झालेला आहे. जी मतं एक नंबरची दोन नंबरमध्ये, दोन नंबरची तीनमध्ये. आता जसं तुम्ही जर बघाल तर अकरा नंबरचा वॉर्ड जर घ्यायला लक्षात घेतलं तर अकरा नंबरची मतं बारा नंबरमध्ये गेलेली आहेत, तेरा नंबरमध्ये गेलेली आहेत, तेरा नंबरची मतं अकरा नंबरला आलेली आहेत, बाराची अकराला आलेली आहेत, दहाची अकराला आलेली आहेत. आपण जर बघाल तर आता हा प्रशासनाचा गोंधळ, प्रशासनाचा चुका गेले तीन दिवस झाला आम्ही बसून निस्तरतोय दिवस रात्र. ह्याचा कुठंतरी नाही म्हणलं तर आम्हाला खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. कुठंतरी प्रशासनाने ह्याची दखल घेतली पाहिजे की ऐन इलेक्शनच्या तोंडावर, ऐन दिवाळीच्या तोंडावर ह्या गोष्टी दिवस रात्र आम्हाला जर करायचा आज वेळ आली आमच्यावर तर बाकीची कामं, बाकीची सेवा आत्ताच चालू केलेलं आम्ही जर आपण बघितलं तर स्वच्छता अभियान आपण चालू केलं, महास्वच्छता अभियान. महास्वच्छता अभियान, स्वच्छता राहिली तिकडं, ही कामं वेगळी आमच्या डोक्यावर येऊन बसलेली आहेत. तर लोकांची सेवा करायची कुठं का प्रशासनाने केलेला गोंधळ आणि कारभार आणि त्यांच्या चुका निसरत बसायच्या, हा कुठंतरी प्रशासनाने आज विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
त्या अनुषंगाने प्रशासनाला काय आपण विनंती केली का किंवा मागणी केली का कशी?
प्रशासनाला आम्ही नक्कीच मागणी केलेली आहे. परवा दिवशी आम्ही आंबेकर मॅडम होत्या, प्रांत मॅडम, नवीन आलेले जाधव साहेब होते, आम्ही त्यांच्या त्या ह्याबद्दल त्यांना भेटलेलो आहोत. थोडंसं प्रांत सा नवीन प्रा मॅ मॅडम आम्हाला भेटल्यानंतर असं जाणवलं की जाधव साहेब आत्ताच नवीन जॉईन झालेले आहेत, त्यांच्याबरोबर जी काही टीम असेल तीही नव्याने जॉईन झालेली आहे.
पण कुठंतरी जॉईनिंग नवे झाल्यामुळे ह्या चुका झाल्यात का, ह्या कितपत योग्य आहेत? जबाबदाऱ्या तर आपल्याला पार पाडणं गरजेचं आहे, लोकांची सेवा करणं तर गरजेचं आहे, लोकांना जनतेला कुठं त्रास होऊ नये ह्याची जबाबदारी आपण कुठं तर घेतली पाहिजे. हा प्रशासनाच्या समोर खूप मोठा पडलेला प्रश्न आहे. कुठं तर त्यांनी ह्या गोष्टीवर लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
नमस्कार, मी प्रीत खानविलकर. मी प्रभाग क्रमांक आठचा रहिवासी असून जे आता नगरपालिकेने जे मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे प्रारूप, ह्यामध्ये बरेचसे असे घोळ झालेले आहेत. तर ह्यामध्ये काय झालेलं आहे, मतदार यादीत कुठलाच ताळमेळ लागत नाही आहे. बरेचसे मतदार नऊमध्ये गेलेले आहेत, काही काही बारा नंबरच्या प्रभागातले मतदार आलेले आहेत, काही काही चार नंबरच्या प्रभागातले मतदार आलेले आहेत. त्यामुळे काय झालं आहे की नागरिकांना आपलं मत कुठे आहे ते समजत नाही आहे आणि नगरपालिकेने का नाही हरकती घ्यायला वेळ कमी दिलेला आहे, त्यामुळे बराचसा असा घोळ होणार आहे. आणि प्रशासनाला ही विनंती राहील की त्यांनी का नाही जे वेळ दिलेला आहे तो वाढून मिळावा, जेणेकरून कसं आहे की कोणताही नागरिक आपल्या हक्काच्या मतदारसंघामध्ये प्रभागामध्ये मतापासून वंचित राहू नये. आणि ह्यामध्ये प्रशासनाने बरेचशा चुका आहेत त्या सुधारल्या पाहिजेत.
फलटण नगर परिषदेच्या प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या आहेत. वास्तविक पाहता या मतदार याद्या प्रसिद्ध करताना जाणीवपूर्वक नगर परिषदेमधील काही कर्मचारी यांनी अधिकारी असलेले नवीन असल्याने आणि बी एल ओ नवीन असल्याने त्याचा फायदा घेऊन आपल्या पदाचा गैरवापर करून विशिष्ट समाजाला, विशिष्ट धर्माला, विशिष्ट जातीला, विशिष्ट गटाला, विशिष्ट राजकीय विचारधारेला मदत होईल अशा स्वरूपाच्या ह्या याद्या तयार करण्याचं पाप हे ह्या अधिकाऱ्यांनी केलं आहे. याबाबतची तक्रार निश्चितपणे दाखल करत आहे. त्याचवेळी या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी म्हणून उद्या सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन केलेलं आहे. उदाहरण द्यायचं झालं तर प्रभाग क्रमांक तेरामधून सा तीन उमेदवार निवडून द्यायचे आहेत. त्या प्रभागाची मतदारसंख्या आहे एक्केचाळीसशे सत्तर आणि प्रभाग क्रमांक आठमधनं दोन उमेदवार निवडून द्यायचे आहेत. त्या प्रभागाची मतदान संख्या आहे त्रेचाळीसशे नव्वद. म्हणजे जिथनं दोन निवडून द्यायचे ती जास्त आणि जिथनं दो तीन निवडून द्यायचे त्यांची कमी. ही एकच गोष्ट दाखवण्याला भरपूर आहे की किती तफावत आहे. आठशे आठशे नऊशे नऊशे मतदार इकडून तिकडं फेकलेत, तिकडून इकडं फेकलेत. कुणीही काहीही केलेलं आहे, मनमानी कारभार केलेला आहे. प्रांताधिकारी मॅडमला, उपविभागीय मॅडमला आम्ही तक्रार देत आहोत. उद्याच्या बैठकीला सर्वांनी उपस्थित राहा. हॉटेल ऋतुराजमध्ये बारा वाजता ह्या बैठकीचं आयोजन केलं आहे.
यावर्षी आपण जी आता मतदार यादी जाहीर झालेली आहे, तर त्यामध्ये आम्हाला असं जाणून आलेलं आहे की आमच्या प्रभागामध्ये दहा नंबर प्रभागामध्ये बरीचशी नावे म्हणजे कमीत कमी तीनशे साडेतीनशे मतदार यादीतली नावे प्रभाग क्रमांक एक, दोन आणि तेरा असे यामध्ये डि विभागली गेलेली आहेत. तर त्यामुळे नागरिकांमध्ये बराचसा गोंधळ निर्माण झालेला आहे. त्यामुळं आमची शासनाकडे विनंती आहे की त्यांनी हरकती हरकत दाखल करून नागरिकांनी त्यासाठी आम्हाला मदत मिळावी, नागरिकांना मदत मिळावी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.